एका उत्तम कल्पनेमधून खरं म्हणजे मला हा प्रश्नच पडला होता की एवढ्या उत्तम कल्पनेचं फायनल आउटपुट जेव्हा निघतं तेव्हा अनेक कल्पना जोडल्या जातात. आता हे गायींचं मलमूत्र सगळं जे आहे त्याला स्लरी म्हणतो आपण, ते स्लरी एकत्रित केलंय आणि पुढची प्रक्रिया तुम्हाला लक्षात येतच असेल की ह्या स्लरीला शेतकरी हुशार आहे, त्यांना माहिती आहे हे स्लरी अशा पद्धतीनं त्याचं एकत्रीकरण केलं जातं आणि मग त्यातून सगळ्यात मोठा, भारतातला सर्वात मोठा गोबर गॅस,
भारतातला शेणावर चालणारा मोठा गोबर गॅस एकाच ठिकाणी निर्माण झालेल्या शेणासाठी.
राईट. पण त्याच्याही आधी मला प्रश्न असा पडला होता की शेण कसं तुम्ही संकलित करता, बाहेर कसं येतं, किती लोक लागतात त्याला?
सर, हे सगळे शेड जे आहेत ते युरोपियन डिझाईन मध्ये तयार केलेले आहेत, त्यामुळं दिवसातनं तीन वेळा ते शेण मशीनच्या साह्याने स्क्रॅपिंग करून शेडच्या एंडला आणलं जातं आणि मग ग्रॅव्हिटी बेस्ड गटर सिस्टम केलेले आहे, ते आपोआप वाहतीकडे येतं.
हे शेण काढायला मशीन आहे
मशीन आहेत, माणसाने नाही लागत, एकच माणूस सगळं शेणाची स्वच्छता करतो. तीन हजार गायींच्या पूर्ण, तीन हजार गायींच्या.
पूर्ण ह्याच्यात एक हजार गाई,
आणि ते हा इथे तीन हजार पेक्षा जास्त गायी आहेत.
आता इथे तीन हजार गाई येते.
ते शेण ग्रॅव्हिटी गटरने वाहत वाहत तिथे बनवलेल्या टाक्यांमध्ये येतं, तिथून ह्या टाकीमध्ये येतं. जसं तुम्ही आता पाहिले, याला चांगलं मिक्स केलं जातं आणि मग हे बायोगॅसच्या डायजेस्टरमध्ये पंप केलं जातं.
ते मला टाकी दाखवा शेणाची, पण त्याच्या आधी नाही, पण इथे संकलित कुठं होतं ते?
ही ही इथे येतं टाकी, या टाकीत येतं.
थेट
हा, हे डायरेक्ट थेट आहे का, ही सगळी गटर कनेक्ट केलेली आहेत टाकी.
सगळ्या गटर्स आहेत त्या कलेक्ट. रोज किती किलो, किती ट्रॅक्टर शेण तयार होतं आणि स्लरी किती बनते? म्हणजे मलमूत्र,
सर, इथे सुकं शेण मॅन्युअली उचलत नाही आपण, पण दोन लाखापेक्षा जास्त लिटर स्लरी निर्माण होते रोजला इथे.
अच्छा, म्हणजे ते मिक्स मलमूत्र आणि ते मिक्स.
आणि ती हा मलमूत्र, पाणी, त्याच्यानंतर त्यांचं शेण, हे सगळं मिक्स होऊन दोन लाखापेक्षा जास्त स्लरी येते, जी या बायोगॅस संयंत्रांमध्ये जाते.
आता ते बायोगॅस संयंत्र आपण दाखवू.
येस, हे तीन मोठे डायजेस्टर तुम्ही पाहताय.
हे आहे बायोगॅस. हे
हो, हे एकवीसशे मीटर क्यूब गॅस तयार करणारे बायोगॅसचे डायजेस्टर आहेत हे मोठे. यातनं जो गॅस तयार होतो तो पाईपलाईनच्या साहाय्याने या बलून मध्ये येतो. हा थोडक्यात तीन डायजेस्टर आहेत.
एक दोन तीन, हा, याची किती कॅपॅसिटी आहे डायजेस्टर?
आणि तुम्ही इकडे मागे जे बघताय सर, हे प्रत्येक डायजेस्टर साडेसातशे मीटर क्यूबचा आहे.
राईट.
तर याच्यामध्ये जवळजवळ एकवीसशे ते साडेबावीसशे क्युबिक मीटर गॅस तयार होतो. तो गॅस जो आहे तो ह्या स्वच्छ बलून मध्ये स्टोअर केला जातो.
हा आला बलून मध्ये.
हा, हे जे सिलेंडर सारखे बलून आहे, मग त्याच्यावर प्रक्रिया केली जाते, त्या गॅसला स्वस्त स्वच्छ केलं जातं.
हा,
त्याच्यासाठी स्क्रबिंग सिस्टम आहे, गॅसला प्युरिफाय केलं जातं, त्याच्यासाठी जी स्क्रबिंग सिस्टम आहे त्यातनं एच टू एस बाहेर काढलं जातं, हायड्रोजन सल्फाईड, त्यातनं कार्बन डायऑक्साईड बाहेर काढला जातो आणि मग जो मिथेन उरतो त्याने हे जनरेटर चालवले जातात.
स्वच्छ करणं म्हणजे काय? हा
तुम्ही समोर पाहताय किर्लोस्करचे जनरेटर्स आहेत, त्या जनरेटरवरनं इलेक्ट्रिसिटी तयार केली जाते.
हा, किती तयार होते, किती मेगावॅट?
आता फार्मच्या रिक्वायरमेंटच्या तीस टक्के आम्ही स्वतः तयार करतो इथे.
ओके,
जवळजवळ दोन हजार पाचशे किलोवॉट इलेक्ट्रिसिटी रोज जन्म जनरेट होते इकडे.
ओके, दोन हजार पाचशे किलोवॅट आणि तुमची रिक्वायरमेंटच्या तीसच टक्के येते.
किलो वॉट, येस. हा तीस पंचवीस ते तीस टक्के आहे. भविष्यात हे वाढवत जाऊ, सोलरचा पण कंपनीचा विचार आहे. तर आम्ही पूर्णपणे रिन्युएबल एनर्जीवर जाण्यासाठी प्रयत्न करतोय.
राईट. बरं, जे काही वेस्ट उरतं त्याचं पुढे काही खत बीत असं काही
सर, ही पूर्णपणे कम्प्लीट एक इकोसिस्टम आहे. ह्या शेणातनं गॅस बाहेर काढून जनरेटर चालवल्यानंतर हे शेण एक इटालियन सिस्टम आहे, डी वॉटरिंग सिस्टम, ती पलीकडे आहे.
ते दाखवणार. राईट.
तर त्या सिस्टममध्ये सुकं शेण आणि लिक्विड वेगळं केलं जातं लगेच.
हां,
सुक्या शेणाचा वापर त्या गायींच्या बेडिंगसाठी, त्यांना बसण्यासाठी केला जातो. त्यानंतर शेणापासून, हो, ते खूप कम्फर्टेबल, म्हणजे डिसइन्फेक्ट, निर्जंतुकीकरण करून ते गायींना बसण्यासाठी वापरलं जातं.
शेणापासूनच बसायची व्यवस्था जी मगाशी तुम्ही सांगितली होती ती. हां हां
तिथून रिकव्हरी केल्यानंतर ते जे सॉलिड शेण आहे ते शेण आमची बायोसायन्स डिव्हिजन आहे, भारतातली सगळ्यात अग्रगण्य संशोधन संस्था म्हणता येईल तिला, जिथे आम्ही शेणावर प्रक्रिया करून, शेणावर संशोधन करून जवळजवळ सगळ्या केमिकल फर्टिलायझरला सबस्टिट्यूट निर्माण केलेत ऑर्गॅनिकच्या माध्यमातून, आणि शेतकऱ्यांना ही सगळी खतं पुरवली जातात अक्रॉस महाराष्ट्र.
हां ग्रेट. काय भावाने देतो आपण ते?
त्याचे वेगवेगळे रेट आहेत सर, जसं प्रोडक्ट आहे त्याच्याप्रमाणे. पण फॉस्फरस रिच ऑर्गॅनिक मॅन्युअर आहे आमचं. प्रत्येक प्रकारच्या केमिकल फर्टिलायझरसाठी सबस्टिट्यूट आमच्याकडे उपलब्ध आहे. त्या व्यतिरिक्त भारतातली पहिली कंपनी आहे जिने ड्रिपेबल लिक्विड फर्टिलायझर तयार केले शेणातून.
अच्छा,
हे जे लिक्विड फर्टिलायझर सेपरेट होते इटालियन फिल्ट्रेशन सिस्टममधून, त्याच्यामध्ये हो ड्रिपमधनं देता येतं सर.
ते ड्रीप मध्ये देता येतं का?
पहिलं शेणखत आहे असं की जे ड्रिपमधून दिल्यावर ड्रिप ब्लॉक होत नाही आणि डायरेक्ट पिकाला दिल्यामुळे त्याचे अतिशय सुंदर रिझल्ट आहे.
ग्रेट.
इतक्या चांगल्या प्रकारे पीक आणि ऑर्गॅनिक पद्धतीने केल्यामुळे जमिनीचा पोत आमचाच नाही तर आमच्या आजूबाजूचे जितके शेतकरी आहेत महाराष्ट्रातले त्यांचाही सुद्धा
मग त्याला अपेडानी वगैरे काही सर्टिफाईड केलं ज्यांनी याचा वापर केला?
सर्टिफाईड आहोत सर आपण आम्ही.
सर्टिफाईड.
Yes sir.
आणि ही मला हे सांगत होते I S O प्रमाणपत्र असलेली भारतातली पहिली.
भारतातली डेअरी आहे. हा डेअरी फार्म गायांचा भारतातला पहिला गोठा आहे जो I S O certified आहे.
ओके, त्या मानांकनासाठीचे निकष काय होते?
त्या मानांकनासाठी food management safety practices follow करावे लागतात, तर ते आपण फॉलो करतो.
राईट
म्हणजे जे दूध आम्ही उत्पादन करतोय ते मानवी कन्झम्पशनसाठी सेफ आहे, स्वच्छ आहे आणि हे सगळं मानांकन घेणारा भारतातला पहिला डेअरी फार्म आहे हा
राईट. आणि डेअरी फार्मचं नाव आहे Great.
Bhagyalakshmi dairy farms private.
आता मी तुम्हाला दाखवणार आहे की शेणापासून ते जे वारंवार तीन चार वेळेला मला म्हणाले की शेणापासून गाईला बसण्यासाठीची जी व्यवस्था म्हणजे स्वतःच्याच मलमूत्रापासनं ती ती व्यवस्था मधल्या कोणा बाय the way पंतप्रधानांनी असं एक स्टेटमेंट केलं होतं ज्यावर खूप चर्चा झाली. त्याही वेळेला मी प्रतिवाद केला होता की मलमूत्रापासून गॅसची निर्मिती करता येते की नाही. बायोगॅस तर आपण सगळेच बघत होतो, पण माझ्या मते ते एक पोटेन्शियल आहे, जे पोटेन्शियल तुम्हाला ह्या भाग्यलक्ष्मी डेअरी फार्ममध्ये दिसतंच आहे. अशा अर्थानं भारतीय अर्थव्यवस्थेला चालना देणाऱ्या गोष्टी छोट्या छोट्या मॉड्यूलमध्ये आपल्याला आणता येतील का याचा आता खरं तर विचार व्हायला हवा, कारण डेमोग्राफिक डिव्हिडंड नावाचा जो काही प्रकार होता त्याची आता चर्चा हळूहळू मागं पडत चालली आहे आणि आता चर्चा सुरू आहे ती या डेमोग्राफिक डिव्हिडंडचं करायचं काय, प्रत्येक गावातले जे ज्यांची लग्न होत नाही आहेत अशा तरुण मुलांचं करायचं काय, आणि जे उच्च शिक्षित झालेली तरुण मुलं आहेत त्यांना पुढे ए आयचा जसा जसा वापर अधिक वाढेल, कारण ए आयची किती सिरीज तुम्हाला आम्ही दाखवली, A I in agriculture, A I in sugar cane, A I in cancer treatment, A I A I in traffic management, A I in bed cleaning, इतक्या सगळ्या गोष्टी तुम्ही एन डी टी व्हीवरती मा आमच्या माध्यमातून बघितल्यात. असं करणारं सुद्धा हे भारतातलं पहिलं चॅनल आहे की ज्यांनी ए आयवरती कम्प्लीट फोकस दिला आहे. प्रश्न हा पडलाच होता की बायोगॅसमध्ये आता हे मलमूत्र आणि शेण हे जे जात आहे त्याबद्दलचं आपण आकलन करून घेतलंच, पण तरी जे उर्वरित भाग शिल्लक राहतो शेणाचा आणि मलमूत्राचा त्याचं काय करतात? बाय the way, artificial इंटेलिजन्सवरती आपण सातत्यानं फोकस करतोय आणि आम्हाला आनंद आहे की आम्ही जेव्हा ऊस शेतीतलं आर्टिफिशियल इंटेलिजन्स दाखवलं त्याची दखल श्री शरद पवार यांनी घेतली. तो खरं तर त्यांचाच प्रोजेक्ट होता आणि पुण्यामध्ये त्यांनी आमच्या ह्या स्टोरीनंतर प्रेस कॉन्फरन्स केली आणि ते सतत आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरती बोलतायत. आत्ता मला ह्यानी सांगितलं की दोन हजार सहा सालापासून खरं तर ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा इथे मोठ्या प्रमाणात वापर करतात आणि तो वापर तुम्ही दोन हजार अठरापासून वाढवला.
वाढवलंय सर.
हां, आणि काय काय होतं त्या ए आयनी?
दोन हजार अठरा सालापासून आपण इस्रायली टेक्नॉलॉजीचं इम्प्लिमेंटेशन केलं इकडे. त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या साहाय्याने गाईच्या मशीन लर्निंगच्या साहाय्याने गाईच्या बॉडीचे पॅरामीटर ते मशीन स्वतः शिकतं आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आपल्याला वेळेआधीच सांगितलं जातं की ही गाय आजारी पडण्याची शक्यता आहे का, जर ती गाय माझावर असेल तर कोणती योग्य वेळ आहे तिला भरवण्याची ज्याच्यामध्ये प्रेग्नन्सीचे चान्सेस जास्त राहतील.
ग्रेट.
त्याच्या व्यतिरिक्त गायींचा जो डे टू डे पॅटर्न आहे, खाण्याचा पॅटर्न आहे, त्यांचा जो आजारी पडण्याचा किंवा त्यांचा जो हॅपीनेसचा पॅटर्न आहे ते पण ते आपल्याला अनालिसिस करून सांगतं, ज्याच्या दृष्टीने आपल्या लक्षात येतं की कोणती गोष्ट बरोबर सुरू आहे, कोणती गोष्ट चुकीची सुरू आहे. तर अशा प्रकारे आर्टिफिशियल इंटेलिजन्सने जवळजवळ सगळ्या गोष्टी मॉनिटर होतात.
कोण म्हणतं आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं हेऑक क्रिएट होणार आहे? माझ्या मते दोन्ही साईड्स आहेत. म्हणजे न्यूक्लिअरबद्दल आपण तेच म्हणू शकतो, सायन्सबद्दल पण आपण ते म्हणू शकतो आणि ए आयबद्दल तर आता तुमची बरीच धारणा स्पष्ट झाली असेल. माझ्या मते जी डी पीमध्ये ज्या सर्व्हिस सेक्टरचा खूप मोठा वाटा, आता ट्वेंटी फाय पर्सेंटपर्यंत जी डी पीमध्ये सर्व्हिस सेक्टरचा कॉन्ट्रीब्युशन आहे, तिथे कदाचित मोठे प्रश्न निर्माण होतील. पण आपण बोलत होतो ते शेणाबद्दल.
हो सर,
स्लरी झाली आणि पुढे काय मग?
हे तुमच्या पाठीमागे इकडे
हे बघा, हे दाखवा. हां
जे शेण जे शेण गाईंचं तुम्ही पाहिलं बायोगॅसच्या नंतर बाहेर आल्यावर, हे इटालियन डिवॉटरिंग सिस्टम आहे.
हां
त्याच्यातनं एकदम ताबडतोब काही मिनिटामध्ये सुकं शेण वेगळं होतं आणि लिक्विड स्लरी जी आहे ती वेगळी होते. हे समोर जे सुकं शेण आहे पावडरसारखं, याचा वापर पुन्हा निर्जंतुक करून त्यांच्या गायींच्या बेडिंगसाठी केला जातो.
राईट. हां, म्हणजे गाईला बसण्यासाठी.
बसण्यासाठी गादीसारखं ते वापरलं जातं.
हां,
बायोगॅस डायजेस्टरमधनं बाहेर आल्यावर ऑलरेडी ते निर्जंतुक झालेलं शेणच आहे, मातीसारखं दिसते.
आता हे शेणच आहे, हे मातीसारखं दिसतंय पण एकदम. मग यातलं ह्यातलं ह्युमिडिटी पूर्ण निघून
पाणी काढून घेतलं, जवळजवळ सत्तर टक्के पाणी आपण काढून घेतलं, तीस टक्के ते सुकवलं जातं, त्याच्यावर प्रक्रिया करताना ते सुकवलं जातं, निर्जंतुक केलं जातं आणि मग गाईच्या बेडिंगसाठी वापरलं जातं.
आणि उर्वरित तीस टक्के. राईट. ते गाईची बिल्डिंग आता इथे दाखवता येईल आपल्याला?
हो, त्या शेडमध्ये, मागच्या शेडमध्ये.
बरं ठीक आहे, त्या शेडमध्ये आपण दाखवू. पण मीन वाईल हे तुम्ही लिक्विड फॉर्म बद्दल बोललात, हे राहिलेलं ह्याच्यात काय लिक्विड फॉर्म?
लिक्विड फॉर्म जे आहे ते सर, शेतकऱ्यांना ड्रिपच्या माध्यमातून शेतीत ते जर शेणखताची स्लरी वापरायची असेल तर मुख्य चॅलेंज हे असतं की ते ड्रिपचे नोझल ब्लॉक नाही झाली पाहिजेत.
चला पुढे जाऊ बघू. हां बरोबर आहे.
म्हणून आपण एक फिल्ट्रेशन सिस्टम आणली आहे इकडे, जी इटलीची आहे, ज्याच्यामध्ये हंड्रेड मायक्रॉनपेक्षा छोट्या पार्टिकलमध्ये ते फिल्टर केलं जातं शेणाची स्लरी. त्याच्यामध्ये आमची बायोसायन्स डिव्हिजन संशोधन करून त्यांनी काही इफेक्टिव्ह ऑर्गॅनिझम्स ॲड करण्याचं तंत्रज्ञान काढलंय, ज्याला ॲड केल्यानंतर कोणत्याही वनस्पतीला आवश्यक असणारे जे काही नैसर्गिक घटक आहेत, जसं की नायट्रोजन जे आहे ते वातावरणात भरपूर प्रमाणात असतात, शेतकरी युरियाचा वापर करतात.
राईट. हो.
आपल्या लिक्विड फर्टिलायझरच्या माध्यमातून ते बॅक्टेरियाज वातावरणातला नायट्रोजन प्लांटला स्टेबिलाइज करून देतात.
आणि हे काय?
हे सर स्टोअर करून ठेवलंय फक्त, जे ड्राय मॅन्युअर निघतं, हो, फक्त आपण साठवून सुकवायला स्टोअर करतो.
तेच शेण आहे. आता हे पूर्णपणे सुकवलेलं आहे.
हा, हे निर्जंतुक करून ठेवलेलं आहे. आता जसं गरज लागेल तसं आपण ते शेड डिस्पेन्स करतो.
ते काय आहे पलीकडच्या बाजूला?
शेण ते जे स्क्रॅपिंग करून येतं, मी तुम्हाला सांगितलं की शेडमधनं ट्रॅक्टरच्या साह्याने क्लीन केलं की ते खाली त्या गटरमध्ये जातं.
हा
बाय ग्रॅव्हिटी ते गटर्स बायोगॅसला कनेक्ट केलेले आहेत, ऊर्जा लागत नाही त्यासाठी.
तिकडे गेले, करेक्ट. तिथून त्या जे उर्वरित आलं त्यातलं तिथून आलं.
ते बायोगॅस डायजेस्टरमध्ये, डायजेस्टरमधून बाहेर आलं की डी वॉटरिंगला गेलं.
हम्म.
तिकडे सुकं शेण वेगळं, लिक्विड फर्टिलायझर वेगळं. लिक्विड फर्टिलायझर प्रोसेसिंगला जातं, सुकं शेण गाईच्या बेडिंगसाठी वापरलं जातं, तिकडनं गोळा करून मग ते बायोसायन्स डिव्हिजनमध्ये फर्टिलायझर निर्मितीसाठी जातं.
आणि हे जे आहे याच्यामध्ये दोन तीन शब्द तुम्ही काहीतरी वेगळे वापरले आणखी.
कुठले?
हे हे हे
हे डिसइन्फेक्ट केलेलं आहे सर, निर्जंतुक केलेलं शेण आहे.
येस, निर्जंतुक करण्याची प्रक्रिया काय असते? शेणाला निर्गुं निर्जंतुक करायचं. इथून जायचं आपण, बरं आहे, ओके.
इकडनं सर आपल्याला ते शेण बघायचं ना
हां हां, निर्जंतुक करण्याची प्रक्रिया.
सर. निर्जंतुक करण्याची प्रक्रिया म्हणजे एक तर ते बायोगॅसच्या डायजेस्टरमधून बाहेर आल्यावर बऱ्यापैकी पॅथोजन्स आणि बॅक्टेरिया किल झालेले असतात त्यातले, परंतु तरी सुद्धा काही प्रोसेसेस केल्या जातात इन हाऊस, ज्याच्यामधले त्यातले जे उरलेले बॅक्टेरिया ते सुद्धा किल केले जातात आणि इफेक्टिव्ह ऑर्गॅनिझम्स त्यात ॲड केले जातात, जे चांगले बॅक्टेरिया आहेत गायींसाठी ते ॲड केले जातात तिकडनं
राईट राईट राईट. आम्हाला तो बेड बघायचा शेणाचा. हा, ते ऍड करून मग ते कुठल्या कारणासाठी वापरतात म्हणालात?
बेडिंगसाठी गाईच्या, कारण ते बॅक्टेरिया पण इफेक्टिव्ह ऑर्गॅनिझम्स असतात, ते गाईला फायदा करतात.
राईट. म्हणजे बघा, ज्या गोष्टीबद्दल आपण पूर्वी आपण कसं की शेण हे आपल्यासाठी फार महत्वाचं होतं, म्हणजे त्याचे वेगवेगळे सगळे उपयोग उपयोग तर तुम्हाला माहितीच आहेत, पण आता इथे त्यांनी प्रत्यक्ष त्याच शेणाचा वापर केला आहे बसण्यासाठी गाईच्या.
हे जगातल्या अनेक देशांमध्ये होतं, युरोपमध्ये वापरलं जातं मॅन्युअर बेडिंग, काही ठिकाणी सँड वापरली जाते. आपल्याकडे शेण मुबलक प्रमाणात असल्यामुळे आपण ते गायींना बसण्यासाठी शेणाचं बेडिंग वापरतो इकडे.
राईट. हे
आता ह्या गायी सगळ्या त्या शेणाच्या बेडिंगवर बसलेल्या आहेत, खाली त्यांचं त्यांचं स्वतःचं शेण आहे, हो, कम्फर्टेबल फील करण्यासाठी.
शेणावरच बसले ते. याचा काय त्यांना उपयोग होतो? कासेला काय उपयोग होतो?
सर बसताना उठताना सहाशे किलोची गाय जर असेल तर तिच्या वजनाच्या पंचावन्न टक्के वजन हे पुढच्या पायांवर आणि पंचेचाळीस टक्के वजन मागच्या पायावर असतं.
हा.
जर एखाद्या गाईला बसताना तिच्या गुडघ्यांवरती सगळं वजन ज्यावेळेला येतं त्यावेळेला जर खाली हार्ड सरफेस असेल तर कम्फर्ट न मिळाल्यामुळे तिला इंजुरी होऊ शकते.
राईट.
म्हणून आपण काही सुरुवातीला आपण रबर मॅट्स ठेवायचो, आता त्याच्याही पेक्षा इफेक्टिव्ह ही टेक्नॉलॉजी असल्यामुळे काही शेडमध्ये आपण मॅन्युअल बेडिंग सुद्धा वापरतो. त्यांना गादीवर बसल्यासारखं फील येतो आणि मग ते आरामदायक आराम करतात.
फील होतो. पण मग हे कधी चेंज करायचं, किती दिवसात?
हे दर दिवसाला टॉपअप होतं सर, त्याच्यामध्ये दररोज ॲड केलं जातं त्यांच्या खाली, कारण गायी सरकवून खाली सांडवतात.
परत ॲड केलं जातं. याच्या मागचं सायंटिफिक कारण असं आहे की कुठलीही गाय बसलेली असताना जास्त दूध निर्माण करते.
राईट.
म्हणजे जवळजवळ एक लिटर दूध तयार करण्यासाठी आठशे सत्तर एम एल रक्त तिच्या कासेतून फिरावं लागतं, तेव्हा दूध निर्माण होतं तिच्या कासेमध्ये. आणि ती जेवढा जास्त वेळ बसेल तितकं जास्त दुधाचं उत्पन्न निर्माण होतं.
अच्छा, आता काही प्रेक्षक ज्यांना स्वतःच्या मनातले काही प्रश्न आहेत त्यांनी तुमच्याशी संपर्क साधून याची माहिती घ्यायची असेल तर काय करायला लागेल?
सर, एक तर लोक व्हिजिट करू शकतात. हिना टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून आपण सुविधा केलेली आहे की लोक त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट करून बुकिंग करून येऊ शकतात, जिकडे त्यांना मार्गदर्शन दाखवण्याच्या सगळ्या व्यवस्था केलेल्या असतात. त्या व्यतिरिक्त चेअरमॅन साहेबांचं एक विजन नेहमी राहिलं आहे की आजूबाजूचे जे शेतकरी आहेत, महाराष्ट्रातले जे शेतकरी आहेत, त्यांना आम्ही जे ज्ञान संपादन केले गेल्या अठरा वीस वर्षाच्या कालावधीमध्ये ते शेतकऱ्यांच्या हितासाठी कसं वापरता येईल. त्यामुळे आपण प्रत्येक शेतकरी किंवा शेतकऱ्यांच्या जर ट्रिप्स आल्या तर आपण त्यांना पूर्ण मार्गदर्शन करतो.
ओके, कुठला कॉन्टॅक्ट नंबर किंवा काही तत्सम लोकांना काही इमिडिएट इन्फॉर्मेशन हवी?
सर, गुगलवरती व्हिजिट करण्यासाठी Hina tours and travel search केले की त्यांचे नंबर मिळतात महाराष्ट्रभरासाठी.
ओके, आपला स्वतःचा असा इन हाऊस आउट असा काही?
नाही सर, आपण त्यांना ते व्यवस्थापन पूर्णपणे दिलेलं आहे. ते लोकच त्यांच्या येणाऱ्या लोकांच्या जेवणापासून त्यांच्या व्हिजिट करणं, त्यांना माहिती, गाईड आणि जाताना त्यांना परत कंपनीचे काही प्रोडक्ट्स गिफ्ट म्हणून दिले जातात, त्याचं सगळं नियोजन हिना टूर्स करतं.
राईट राईट. हा काही यांच्या प्रमोशनचा भाग नाही आहे. आपल्या दृष्टीनं जो शेतकरी हा घटक महत्वाचा आहे. किती उत्तम पद्धतीचं हे व्यवस्थापन आहे बघा. माझ्याबरोबर अविनाश पवार आहेत, आमचे इथले प्रतिनिधी. अविनाश, ह्या प्रकल्पामुळं इथल्या सामाजिक व्यवस्थेमध्ये आणि अर्थकारणामध्ये काय बदल झाला? सामाजिक व्यवस्था म्हणजे लोकांचं अपलिफ्टमेंट ज्याला आपण इंग्रजीत म्हणतो.
हा जो आंबेगाव तालुका आहे आणि आजूबाजूचा जो परिसर आहे त्या भागामध्ये दुधाचं उत्पादन हे इथे मोठ्या प्रमाणावर होत होतं.
हम्म.
म्हणजे विशेषतः पिंपळगाव खडकीसारखा जो भाग आहे इथे दूध उत्पादन हे मोठ्या प्रमाणात होत होतं.
हम्म. हम्म.
आणि ह्या आंबेगाव तालुक्यामध्ये कात्रजसारखी जी सरकारी डेअरी होती त्याच्यामधूनच कलेक्शन केलं जात होतं.
हम्म.
मात्र हे कलेक्शन करताना अनेकदा ते जे काही अधिकचं दूध झालेलं आहे ते कधी कधी घेतलं जात नव्हतं आणि त्याच्यामुळे ते अक्षरशः रस्त्यावर फेकलं जायचं आणि त्यावेळेस त्याच्या बातम्या देखील व्हायच्या की रस्त्यावर दूध ओतलं गेलं.
हम्म.
आणि हा जो पोटेन्शियल आहे याच्यामधला, दुधाच्या याच्यामधला, तो त्यांनी ओळखला देवेंद्र शहा यांनी आणि त्याच्यामुळे त्यांनी एक विजन ठेवून कदाचित ही डेअरी सुरू केली आणि हे जे कलेक्शन आहे हे तिकडं सगळं होऊ लागलं आणि हळूहळू याच्यामधले जे बाय प्रॉडक्ट आहेत ते यांच्या माध्यमातून सुरू झाले आणि त्याच्यामुळे निश्चितच त्यांनी अशा पद्धतीची ही उद्योगाची भरारी घेतली.
हम्म.
त्यासोबतच इथलं जे काय आता आपण पाहतोय संशोधन, त्याच्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले. आता ह्याच डेअरीमध्ये अनेकांना रोजगार मिळाले. आंबेगाव तालुक्यामध्ये अनेक तरुणांना याच्यामध्ये रोजगार मिळालेले, कारण इथे मोठी चीजचा प्लांट आहे, त्यासोबत गो चीज जे काही प्रॉडक्ट आहेत त्यांचे तयार होतात, ते सगळा कारखाना तिथे आहे. त्यासोबत आपण जिथे उभा आहे ते पराग milk आहे की जिथून बॉटलिंग करून म्हणजे विदाऊट मॅन टच ते अगदी मोठमोठ्या व्ही आय पीपर्यंत जातं. यासाठी लागणारा जो स्टाफ आहे तो माझ्या मते खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच्यासाठीचा जो रोजगार आहे तो या तालुक्यातून निर्माण झाला आहे असं म्हणायला वाव आहे.
राईट. अच्छा, मला सांगा, तुम्ही काही शेतकऱ्याकडनं दूध संकलित करता का?
फूड्स करतात
आणि काय भावाने आठ तीन पाच आठ पाचचं काय भावाने घेतो आपण?
सर. दुधाचे रेट्स एक्झॅक्ट तुम्हाला परागमधूनच कळतील, परंतु जवळजवळ रोजचं पंधरा ते वीस लाख लिटर दुधाचं संकलन होतं पराग मिल्क फूड्समध्ये आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर शेतकरी जोडले गेलेले आहेत.
म्हणून मी म्हटलं की कुठल्याही अशा नवकल्पना, आणि खरं तर ही जुनी झाली आता दोन हजार सहापासून जी आहे, त्याचा रिप्लिकाच व्हायला पाहिजेत महाराष्ट्रामध्ये. अशा पद्धतीनं ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता आहे अशा भागात, म्हणजे आता अगदी विदर्भामध्ये पण गोसीखुर्दसारखा मोठा प्रकल्प आहे, त्या ठिकाणी हे होऊ शकतं. मराठवाड्यात जायकवाडीच्या आजूबाजूला अशा पद्धतीचा प्रयत्न आपण करू शकतो. नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण उत्तम आहे, तिथे ते होऊ शकतं. मराठवाड्यामधल्या तीन चार जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या रिप्लिका जर झाल्या तर महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये नवसंजीवनी, ज्याची आत्ता महाराष्ट्राला नितांत गरज आहे, ती मिळायला मदत होईल. Cameraman Niketan Mane, Sameer Rahul Kulkarni, N D T V Marathi, Chakan. अच्छा, रात रात्रीचे किती वाजले दादा?
आता वाजले सर रात्रीचे बारा, बारा वाजून सहा मिनिटं.
रात्री बारा वाजून सहा मिनिटांनी मी हे शूट करतोय, त्याची आवश्यकता आहे महाराष्ट्राला म्हणून.